सुरुवात करते श्री गणेशाला स्मरून.
थांबा.
नाव घ्यायला सुरुवात करते श्री स्वामी समर्थांना स्मरून. आज मी माझ्या नवीन परिवाराची ओळख देते करून.
करून.
उमराच्या झाडाखाली दत्तांची सावली, अहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली, ज्यांच्यामुळे आज चेहरे आहेत हसरे, असे माझे एक नंबर सासरे. न संसाराच्या वाटेवर नंदताईंनी दिली मला मैत्रीची साथ, धन्यवाद त्यांचे, त्यांनी दिली मला खूप साथ. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील आज माझ्या पावलांचे ठसे. मी आज माझी ओळख करून देते. मी सौ स्नेहा महेश सातपैसे, जमले आहे सर्व सातपैसे यांच्या घरी, जमले आहे सर्व सातपैसे यांच्या घरी. महेशरावांचं नाव घेते, सासूबाई येऊ का घरी?
घरी.
आत म्हणायचं होतं.
हा, आता तुम्ही.
जमला जमला जमला.
आता तुम्ही.
थांब ना मावशी, पडदा नको खोलू.
वांग्याच्या भाजीला सुरेख लागते तर्री.
ए.
हा, दुसरं, अच्छा, दुसरं.
ए, थांबा.
घ्या.
बरं.
ए, चुप चुप.
ते अच्छा, ते काय होतं? तोच ना?
रडत होती स्नेहा तरी आलं पळून घरी.
त्याच्यामध्ये जोड. अच्छा, नवीन.
तेच तेच तेच
गुगल.
नाही, जवळ हो म्हणत आहे, जवळ हो.
तू जवळ हो. हा.
तो तुम्हाला पण नाही का? राशीची मेहंदी. राशीची मेहंदी.
किती चांगला उखाणा म्हणलं.
खूप छान, खूप छान.
इतका वेळ लागते का?
हा, थांब. तुझ्यासाठी आणली मी अं, देवीजीची बिंदी. तर तिकडे एक देवीचं मंदिर आहे, तिथे जसं पूजा वगैरे केलं की ते टिकली वगैरे देतात, त्या प्रकारे तुझ्यासाठी आणली मी देवीजीची बिंदी. अं, स्नेहाचं नाव घेतो, काढली मी तिच्या राशीची मेहंदी. तिच्या राशीची तिच्या राशीची आणि माझ्या राशीची मेहंदी आहे ते.
खूप छान, खूप छान.
स्नेहा आणि कुंभ.
वगैरे हे इकडे समोर सांगतो.